आज मी आमच्या या घराची होम टूर करणार आहे. तर हे आहे माझं सासरचं घर. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आमच्या या घराची होम टूर करणार आहे. तर हे आहे माझं सासरचं घर जे आहे चंद्रपूरला. तर त्या घराची, या आमच्या घराची होम टूर आज करणार आहे. चला तर सगळ्यात आधी मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. तर आता जसं आयुष इथून आला आणि मोबाईल आयुषने पकडलेला आहे. आयुष एंट्री केली म्हणजे तिथे गेट आहे आणि इथे थोडीशी स्पेस आहे, तर म्हणजे अंगण म्हणू शकता. असं बाहेर पण थोडंसं अंगण आहे. इथे रोज सडा आणि रांगोळी वगैरे असते. आता माझ्या सासूबाईंना जरा खाली बसणं होत नाही, त्याच्यामुळे इथे रांगोळी वगैरे काढली जात नाही. नाही तर इथे रांगोळी असायची. आणि इथे बघू शकता, इथे छान गुलाब आपलं काय मोगऱ्याची फुलं लागलेली आहे, कळ्या लागलेल्या आहे मस्त. आणि इथे पण अशी झाडं आहे, अं, तगरचं आहे म्हणजे स्वस्तिकच्या फुलांचं, चाफ्याचं, हे सगळे माझ्या सासऱ्यांनी झा लावलेले झाडं आहे. कढीपत्ता आहे. त्यानंतर अं, इथून अशा पायऱ्या जातात, इथून अशा पायऱ्या जातात आणि इथे असा स्पेस आहे आणि इथे कूलर लावलेला आहे. विदर्भ आहे म्हटल्यानंतर कूलरची खूप आवश्यकता असते, तर कूलर लावलेला आहे, डेझर्ट कूलर, जो भरपूर मोठ्या एरियाला कव्हर करतो, छान थंड वारा देतो. आणि इतकी सारी झाडं लावलेली आहे. हे बघा सगळ्यात सुंदर इथे तुळशी वृंदावन आहे छोटंसं. त्यानंतर इथे फुलांचं झाड आहे आणि इथे आल्यानंतर अशी मस्त मस्त झाडं लावली आहे. ही सगळी शोची झाडं आहे. इथे बघा पुदिन्याची झाडं किती मस्त पसरली आहे ही पूर्ण. त्यानंतर हे आहे गवती चहा, जो आज सकाळी आम्ही चहा पिला मस्त गवती चहा टाकून. त्यानंतर इथे पुदिन्याची पानं आहे, म्हणजे पुदिन्याचं पूर्ण छान लागलेलं आहे झाड. आणि इथे अशी फुलं लाव झाडं लावलेली आहे, ज्याला गुलाब आहे ज्यामध्ये, आणि शोची झाडं आहेत थोडीफार, कारण सगळ्या झाडांची मला नावं माहिती नाहीये, त्याच्यामुळे मी सगळ्यांची काही नावं सांगू शकत नाही. आणि इथे गुलाब आहे. तर हे आहे मेन एंट्रन्स. आणि हा जो दार दिसतो आहे तर इथे जे पार्टिशन आहे इकडे बाजूला आत्याचं घर आहे, संदीपच्या आत्याचं. तर हे पार्टिशन पहिले हे ओपन होतं, आता हे पार्टिशन करून घेतलं आहे आणि इथे दार लावून घेतलं आहे. आत्या आता इथे नाही राहत, ती नागपूरला राहते, तर त्याच्यामुळे इथे आता तिथे सगळे रेंटल्स वगैरे राहतात, त्याच्यामुळे मग हा थोडासा प्रायव्हसीचा भाग आहे म्हणून मग इथे पॅक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे मेन डोअर आहे ज्याला इथे जाळी लावलेली आहे, कारण इकडे ज्या गटारी आहे त्या ओपन आहे, डास खूप असतात, त्याच्यामुळे असे जाळी लावून घेतलेली आहे. सगळ्या घरांमध्येच ऑलमोस्ट असतात इकडे. त्यानंतर हे मेन डोअर आहे. हे डोअर जे आहे ते सागाचं आहे आणि भरपूर जुनं आहे. किती जुनं आहे? वीस वर्षापूर्वीचं हे डोअर आहे. जास्त असेल, हा पंचवीस एक पंचवीस वर्षापेक्षा जास्त हे डोअर आहे. आणि असं पप्पांनी हे सगळं लावून ठेवलेलं आहे. शुभ दीपावली, शुभ लाभ, गणपती हे असे सगळे लावून ठेवलेले आहे. <laughs> हा हा हे जे स्क्वेअर वाला गणपती आहे हे आयुषने लावलेलं आहे. अ, तर हा हॉल आहे आणि हा अठरा बाय अकराचा असा हॉल आहे. त्यानंतर अ, इथे कूलर लावलेला आहे. अ, हा तिथे बाहेर डेझर्ट कूलर आहे आणि हा थोडासा मुव्हेबल, म्हणजे कुठे पण नेऊ शकतो बेडरूम मध्ये वगैरे, तर त्यासाठी लावलेला आहे. किचन मध्ये नेऊ शकतो त्यासाठी. त्यानंतर इथे सोफा आहे आणि सोफाची अरेंजमेंट सध्या अशी आहे, ती इतर वेळेस चेंज होत राहते. आणि आत्ता इथे असे सोफा सेट लावलेले आहे. त्यानंतर या साईडला इथे डायनिंग टेबल ठेवलेला आहे. कधी हा डायनिंग टेबल इकडे किंवा म्हणजे मूव्ह करत राहतात, हे थोडासा चेंज म्हणून चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, काहीतरी नवीन घर वाटतं, म्हणून मग हे चेंज करत राहतात. तर आता सध्याचं अरेंजमेंट असं आहे. आणि इथे ठेवलेलं आहे डायनिंग टेबल. आता इथे सगळं जेवण ठेवलेलं आहे, कारण आता मला जेवण करायचं आहे त्यासाठी. ते फोर सीटर डायनिंग टेबल हा आहे हा. आणि हा पण खूप जुना आहे, आमचं लग्न व्हायच्या आधीच्या आधीचा आहे. पंधरा म्हणजे पंधरा वर्ष तर आमच्या लग्नालाच झाले, त्याच्यापेक्षा जास्तच वर्ष झाले, अठरा वीस वर्ष तर झालेच असते. त्यानंतर असं आहे इथे एक बेड, काय म्हणतात त्याला, दिवाण दिवाण. तर हा असा दिवाण आहे, स्टोरेज आहे याला. आणि एक असा ठेवलेला आहे हॉलमध्ये. त्यानंतर सोफा असा ठेवलेला आहे. तर इथे बसले आहे मम्मी पप्पा. आणि असा एक सोफा आहे, हा थ्री सीटर आहे आणि टू वेगवेगळ्या सीट्स आहे. हे जे आहे तर हे हे आहे टिपॉय आहे आणि हे काचेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे असं ठेवलेलं आहे आणि आता याच्यावरती असं टाकून ठेवतात, कारण धूळ खूप बसते, त्यामुळे म्हणजे रस्त्यावरचं घर आहे त्याच्यामुळे खूप धूळ घरात येते, म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण असं टाकून ठेवतो जेणेकरून रोज रोज पुसावं लागलं लागणार नाही. त्यानंतर असा आहे हा टी व्ही युनिट जो आत्ताच केलेला आहे, म्हणजे पाच सहा वर्ष आधी हे टी व्ही युनिट वगैरे केलेलं आहे. आणि हा टी व्ही आहे, असं टी व्ही युनिट आहे. आणि हे छोटे छोटे जे सगळे आर्टिफॅक्ट्स आहेत ते एक एक जमा करून ठेवलेले आहे. अं, बरेच जुने जुने असे ठेवलेले आहे, काही नवीन आणलेले आहे. हे कोणी केलंय? अच्छा, हे घर जे आहे ते पप्पांनी केलेलं आहे. पप्पांच्या अं, हे काय म्हणतात त्याला, ड्रॉइंग्स वगैरे मी तुमच्याशी शेअर केलेले आहे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर याच्या आधीचा व्हिडिओ पण नक्की बघा, ज्यामध्ये तुम्हाला त्यांचे पेंटिंग्स बघायला मिळतील किंवा स्केचेस बघायला मिळतील. भरपूर स्केचेस करतात ते त्यांचे. आता अं, काय म्हणतात त्याला, शौक जे आहे ते आता जोपासत आहे रिटायरमेंट नंतर, त्याच्यामुळे ते छंद, हा छंद जोपासत आहे. त्यानंतर हा जो टी व्ही युनिट आहे तिथे सगळे आर्टिफॅक्ट्स ठेवलेले आहे. आणि हे जे फोटो दिसतंय ना, हे संदीपचे आजी आजोबा आहे, जे आता दोघं पण नाही आहे या जगात. तर त्यांचा फोटो आहे. आधी मला वाटतं आजोबा गेले, मग नंतर आजी गेलेली आहे. त्यानंतर इथे असे फोटोज वगैरे लावून मस्त सजवलं आहे हॉल. आणि इथे पडदा आहे आणि हा डेझर्ट कूलर इथे आहे, जसा तो बाहेरून दिसला. त्यानंतर इकडे असा हा स्टँड टेबल फॅन लावलेला आहे, जो कुठे पण नेता येतो, मुव्हेबल, कारण गरमच इतकं होतं. आणि याच्यावरती टेरेस आहे, त्याच्यामुळे गरम खूप होतं. मग कधी किचनमध्ये वगैरे जर न्यायचं असेल तर त्यासाठी मग इथे ठेवलेला आहे, मग तो कुठे पण नेता येतो. त्यानंतर इथे पूर्ण कपाट करून घेतलेलं आहे, म्हणजे ड्रॉवर्स करून, इथे ड्रॉवर्स आहे आणि इथे असे कपाट आहे ज्याच्यामध्ये अशा छोट्या मोठ्या रॅन्डम वस्तू ठेवलेल्या असतात, पेपर्स वगैरे वगैरे किंवा पप्पांचे कलर्स वगैरे. आणि इथे थोडंसं आर्टिफॅक्ट्स ठेवलेले आहे, दाखव तिकडे. इथे पण या वॉलला पण काही फोटोज वगैरे लावलेले आहे. आणि इथे ही जी आहे ती आमची पूर्ण फॅमिली आहे. मम्मी, पप्पा, मी, माझी नणंद आणि माझे दीर आणि त्यांची फॅमिली असे लावलेले आहे. त्यानंतर तिथे आयुषचा छोटा फोटो आहे. इथे पण फोटोज आहे. इथे आयुष आणि माझी पुतणी असे दोघांचे फोटो लावलेले आहे, छोटेपणीचे वगैरे पण आहे. आणि असे इथे गणपती आहे. या आतमध्ये मग इथून आपण आल्यानंतर किचन आहे. तर किचनला इथे पडदा लावून घेतलेला आहे, कारण कधी कोणी गेस्ट वगैरे आले की मग थोडीशी प्रायव्हसी असावी म्हणून. काय हां, तर इथे पडदा लावून घेतलेले आहे. आणि हे मंकी माहिती आहे का, खूप जुने आहे, आयुष लहान असताना पेक्षा जुने आहे. आम्ही लातूरला असतानाच मंकी आहे, तर ते इथे लावून ठेवलेले आहे. आणि पडदा याच्यासाठी कारण कोणी पण गेस्ट आले तर मग लगेच किचन दिसतं. आणि किचन जे आहे तर ओपन किचन मला आवडतं, पण सगळ्यांची चॉईस वेगळी असते, मम्मीला वगैरे नाही आवडत, त्याच्यामुळे मग थोडीशी प्रायव्हसी म्हणून मग हे बंद करून ठेवतात कधी. त्यानंतर या किचनमध्ये मग हे आहे मम्मीचं किचन, आमचं किचन, ज्यामध्ये आता सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. इथे आहे कुकटॉप, जो आत्ता नवीन घेतला, आधी जुना होता स्टीलचा, आणि आता म्हणजे बरेच वर्ष झाले असतील तरी पण. त्यानंतर ही ट्रॉली वगैरे बनवलेली आहे. जेव्हा फर्निचरचं काम केलं बाहेर, टी व्ही युनिट वगैरे केलं, तेव्हाच हे फर्निचरचं थोडंसं काम करून घेतलं, कारण आधी हे घर थोडं जुनं होतं, मग त्यांनी थोडंसं रिनोव्हेट करून घेतलं. आणि या घरातच आमचं लग्न झालं होतं माझं संदीपचं, तर तेव्हा हे सगळं नव्हतं, एकदम रॉ होतं, फक्त भिंती होत्या आणि थोडं घर होतं. थोडंसं चेंजेस पण केलं, वास्तुशास्त्रानुसार पण थोडंसं घर चेंज करून घेतलं आहे. त्यानंतर इथे आमचं मंदिर आहे. तर आत्तापर्यंत दिवा जळतच होता, पण आत्ता पूजा होऊन बराच वेळ झाला आहे. सकाळी दहा वाजता पूजा झाली होती, आता दोन वाजले. त्यानंतर इथे कपाट आहे, ज्यामध्ये सगळे डबे मम्मीनी मस्त सजवून ठेवलेले आहे. आणि वरती पण कपाट आहे, काही मोठे डबे वगैरे ठेवायचे असेल तर. आणि या पद्धतीने असं किचन तयार केलेलं आहे. तर इथे हा जो टेबल आहे, सुरुवातीला इथे देवघर इथे होतं, म्हणजे प्लेस वेगळी होती, पण ह्या पाटावर ठेवायचे. पण आता मग इथे प्लेस केल्यानंतर हा पाट थोडा रिकामा आहे, मग त्यावरती काही रँडम गोष्टी असतात किंवा कांदा, बटाटा, लसूण हे वगैरे सगळं मग इथे ठेवतात. इथे कीज वगैरे ठेवतात. त्यानंतर हे फ्रीज आहे. त्यानंतर इथून आल्यानंतर हां इथे पण आहे थोडंसं, इकडून घे, इथे पण ग्लासचं शेल्फ करून घेतलेले आहे, जे काही ग्लास वगैरे वेअर असेल, ग्लास वेअर असेल किंवा चांगले चांगले आपले कुकवेअर असतील तर ते ठेवण्यासाठी. आणि इथे मायक्रोवेव्ह आहे. त्यानंतर ही आहे बेडरूम. तर ही बेडरूम अशी आहे, छोटी आहे पण इनफ आहे दोघांसाठी. आणि हे जे घर आहे हे ॲक्च्युली दोघांसाठी इनफ आहे, कारण इथे मम्मी पप्पाच राहतात. माझे दीर पण पुण्याला, म्हणजे ते वेगळे असतात, आम्ही इकडे नाशिकला असतो, त्याच्यामुळे दोघांसाठी एवढं घर इनफ आहे, त्याच्यामुळे एवढंच त्यांनी बनवलं आहे. आणि ही बेडरूम आहे, इथे बेड आहे, इथे कपाट आहे. हे कपाट जुनं आहे. त्यानंतर इथे कपाट करून घेतलं आहे थोडंसं कपडे वगैरे ठेवायला, कारण राहायला आल्यानंतर कपडे वगैरे भरपूर वाढतात, त्याच्यामुळे कपडे वगैरे मग इथे ठेवायला म्हणून हे करून घेतलेलं आहे. हा बेड आहे, हा बेड पण खूप जुना आहे. आणि इथे ड्रेसिंग टेबल आहे. एपिसोड आणि ए सी लावणं खूप गरजेचं आहे विदर्भात, चंद्रपुरात, त्याच्यामुळे ए सी महत्त्वाचा आहे, त्यामुळे ए सी लावलेला आहे. हे दरवाजाच्या मागे थोडेसे काही कपडे वगैरे अडकवण्यासाठी थोडेसे हुक्स लावलेले आहे. ये आयुष, हां ये. त्यानंतर किचनमधूनच थोडंसं आतमध्ये जायचं आणि आतमध्ये थांब लाईट लावते. त्यानंतर किचनमधूनच एक दार आहे, तिथून आतमध्ये यायचं आणि हा एक स्पेस आहे किंवा ही एक रूम म्हटलं तरी चालेल. तर ही तशी स्टोरेज पण म्हणू शकतो किंवा काहीही रँडम वस्तू इथे आपण ठेवू शकतो. आता कूलर वगैरे जेव्हा काम नसतं तर तेव्हा कूलर वगैरे मग इथे ठेवला जातो. त्यानंतर इथे वॉशिंग मशीन आहे, तर ही पण इथेच ठेवली जाते आणि आता वॉशिंग मशीन चालू आहे. त्यानंतर इथे बाथरूम आहे. जसं आत्ताच्या ट्रेंडमध्ये वॉकिंग क्लोजेट आहे त्याप्रमाणे हे करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली इथे पहिले रूम होती, पण थोडंसं मी जसं म्हटलं की वास्तुशास्त्रानुसार आम्ही थोडासा चेंज करून घेतलेला आहे. तर इथे कपाट केलेलं आहे. ऑलरेडी इथे कपाट होता, म्हणजे कप्पे होते फक्त, आणि आता हे कबर्ड म्हणजे असं बनवून घेतलं आहे, लॅमिनेशन वगैरे करून सगळं प्लायवूड वगैरे लावून. त्यानंतर इथे बेसिन आहे, सॉरी त्यानंतर इथे बेसिन आहे आणि इथे आहे बाथरूम. त्यानंतर इथे बॅक डोअर आहे, म्हणजे मावशी वगैरे जी स्वयंपाकाला सॉरी सॉरी स्वयंपाकाला नाही, भांड्यांना वगैरे जी येते ती अशी मागून कपडे वगैरे घेऊन जाते किंवा भांडे घेऊन जाते आणि इथे ती क्लीन करून घेते. तसं छोटासा स्पेस आहे, जास्त स्पेस नाही आहे. हा एरिया जास्त नाही आहे, मला वाटतं अकराशे का बाराशे स्क्वेअर फीट आहे. तर एवढा स्पेसमध्येच हे छानसं घर बसवलेलं आहे. त्यानंतर इथे थोडीशी स्पेस आहे, तर इथे धुतलेले भांडे मावशी वगैरे ठेवतात. इथे जो स्पेस आहे मागून आल्यानंतर तर इथे कपड्यांसाठी आणि भांडे घासण्यासाठी थोडीशी जागा करून घेतलेली आहे. आणि हे समोर जे दिसतंय तिथे तिथे फ्रंट एरिया आहे. तर अशा पद्धतीचं आमचं छोटंसं घर आहे. तर असं आहे आमचं हे छोटंसं घर जे मम्मीनी खूप ह्याच्यानी बनवलेलं आहे. आणि जास्त दिवस तसं नाही झाले, मम्मी वगैरे मम्मी पप्पा दोघं रिटायरमेंट नंतर इथे राहायला आलेले आहे. तर हे घर जे आहे ते छोट्याशा घरामध्ये तुम्ही कसं मॅनेज करू शकता आणि कसं हे घर बनवू शकता, तर हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळालं असेल अशी मी आशा करते. आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
धन्यवाद.